थांब इथं, पळून जातोय. बरं नाही व्हायचं लवकर, बरं नाही व्हायचं. थांब थांब, हा थांब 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 थांब. शेकवायचं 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 बाबुडीला, माझ्या तागुलीला. हे बघ हे बघ, दाखव इकडं तोंड दाखव. हे बघ गरम गरम. हा हा मस्त मस्त मस्त. थोडं थोडं थोडं, एकदम नाही चटका देत, एकदम नाही चटका देत. थांब. हे बघा आता सूज थोडी कमी झाली आहे ना टायगरला. मी अशी आयडिया केले, गरम तवा केला आणि गरम तव्यावरतून असा रुमाल गरम करून करून मस्त बाबल्याला शेकवते. बाबल्याला पण बरं वाटतंय, पण पळून जातोय सारखा सारखा. बाबल्याला सांगा जरा बरं व्हायचंय ना लवकर बाबुडी. थांब थांब, प्लेनला दाखव, सगळं प्लेनला दाखव, सगळं प्लेनला दाखव. डोळ्याला लागल ना गरम. बघा त्याला पण बरं वाटतंय, पण नखरे करतोय, पळून जायतोय सारखा. हे बघा दाखव जरा, झाली सूज कमी? बघू बघू, ते पट्टा काढ, ये पट्टा काढ, इकडे ये, जा. काय झाली सोनली, काय झाली? बस बस बस, कुठं जायचं ना, बस इथं, बाहेर नको जाऊ, बस खाली, बस बस. बघू हे गरम झाले, गरम झाले जरा. हा मस्त गरम गरम झाले बघा आता. आता बघा टायगरची सूज, हा बघा थोडी कमी झाली ना. मी सकाळी पण त्याला असं शेकवलेलं बरं का, असं मस्त तव्यावरच त्याला शेकवलं, थोडी कमी आहे बघा, है ना, आता कमी झाली. <laughs> ए नो नो नो, टायगर मागं नाही जायचं बारीक पोराच्या. टायगर गेला पाणी पियायला, सारखा पाणी पितोय. थांब थांब तिथंच उभं, असंच थांब थांब, पी. आता माझा टायगर बऱ्यापैकी ठीक झालेला आहे. आणि तागू तागू इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, बघा थांबा मी दाखवते आता तुम्हाला त्याचं. हे बघा, हे ना, आता व्यवस्थित झालंय. थोडंसं राहिले वीस ते पंधरा टक्के सुजन आहे, पण आता मी त्याला गोळ्या देते ना, आता मी त्याला गोळ्या पण देणार आहे. है ना तागल्या? बघू इकडे बघ, जाऊ नको बाहेर, बाहेर नाही जायची बाबली, बाबल्या.
इथं बस रे. अरे इथं बस म्हटलं तर
हा बरं बरं, असंच तुला वरडलेलं कळत आहे, तुला मराठी का
बस एका जागेवर शांत. ते कुत्री तिकडं वरडावरडी करतायत, त्यांच्यात नको जाऊ.
मारतील. No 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 no.
असं तेव्हा बघ, ऐकतोय? बस खाली, खाली बस.
बस बस खाली बस खाली बस. गुड बॉय, गुड बॉय दाखव आपल्या फ्रेंडला दाखव. सगळे तुला विचारताय टायगरचा गाल कसा आहे. हे बघा, थांब, अरे थांब ना काळ्या, थांब ना.
दुखतोय त्याचा अजून तो.
थोडंसं दुखतं. हे बघा, थोडीशी सुजन आहे इथं. हे बघा, हे कमी आहे आणि हे बघा, ह्याच्यावरून कळतंय ना, ब्राऊन ब्राऊनवरून तुम्ही अंदाज लावा.
त्या डॉक्टरांना कॉल करून सांग त्यांना.
हे बघा, थांबा,
डॉक्टरांना व्हिडिओ पण पाठव त्याचा. डॉक्टर सांग पण कॉल करून त्यांना.
नाही झाले आता, गोळ्यांनी होत आहे. हा बघा तुमचा टायगर आहे ना, झाला ना चांगला. तागुली इकडे नो, त्याला मारू नको, जाऊ दे इकडे ये, चल चल. दूध पिलीस ना तू आता, दूध पिलीस ना? ए बाबली, तुला अजून दूध प्यायच्या प्यायच्या य, चल दूध प्यायला य. आता येईल बघा, ते राहू दे, मी काढलंय ते आत्ताच. चल या, यायचं का ना? मी जाते गावाला तिकडून, तू राह इथंच, जा. आता ये ना तिकडून.
मध्ये गेली गावाला.
ओ मी चालली गावाला.
जा जा, चल बॅग घे, जा बॅग घे जा.
<laughs> जाऊ जाऊ का? जाते ना, जाते. जाऊ, घेऊ बॅग घ्यायला जाऊ. हं, चला बॅग घ्या, बॅग घ्या, घ्या पिशवी घ्या, चला जाऊ, जाऊ का? मग इथं बसून राहा गपचूप. हां, इथं गपचूप बसून राहायचं, नाहीतर मग मी परत येणार नाही. आणि मग तुझा गाल आहे ना हा असा परत सुजून बस तू. हा का? जा, जाऊ का? हे बघा, टायगर आता बऱ्यापैकी नीट झालेला आहे. मी मगाशी पण तुम्हाला सांगितलंय. तर टायगरच्या बघा सगळ्या गोळ्या संपलेल्या आहेत, फक्त तीन राहिले आहेत आहे ना. तर आणि त्याची सूज पण कमी झाली. तो आता खाली जाण्याच्या ह्याच्यात आहे, पण आता मी त्याला गोळी भरवते. हे बघ, गोळी खायची असती ना बाबली, उशू बाबली अशी. थांब इथंच, इथंच थांब, थांब. हे बघ, बाबली कशी असते माहितीये का? बाबली उशू बाबली असते. हा खाल्ली बाबलीने गोळी खाल्ली, मत्तू मत्तू आहे ना. बघा, तर मी असे टायगरला दिवसातून दोन वेळा, एक सकाळी एक रात्री, अशा गोळ्या भरवते. बघा आला ना एकदम. आणि हे बघ मस्त खाली गेली. थांब, त्याला पाणी पिऊ दे, पाणी पिऊ दे जराशी. गोळी आत गेली ना, थांब. हा चला. ए सायकल गप बसतो का जरा? थांब रे, पाणी कुठे? पाणी त्याला पाणी पाजून जा, असं जाऊ नको, तिथं बस तू, मी त्याला पाणी दे. थांब इकडे ये, थांब. तो बघ, तो बघ, त्याच्या त्याच्या हेच लागलंय मागे.
ये पाणी पी.
तर पाणी पी पहिले, इकडे या, धर, इकडे या, धर.
ए तू दे रे, तू दे, तो पियल.
तो बघ रे, तुझी वाट बघतोय.
धर, हे घे.
थांब थांब इथं थांब थांब इथं.
हे घे, धर.
पाणी पी.
तू दे, धर.
धर.
P P P.
धर धर.
या पाणी पी बाबू.
धर धर पी.
जाऊ दे. नाही, तो ऐकतच नाही. गेला तो,
धर.
गेला तो, जाऊ दे. असं आहे. तुम्ही विचारत होते ना ताई टायगरची तब्येत कशी आहे, तर त्याला दोन तीन दिवसामध्ये मी चांगला रिकवर केलाय. टायगर व्यवस्थित झालाय, त्याची अजिबात काळजी करू नका. जास्त काही नव्हतं, पण गाल भरपूर सुजलेला, भरपूर एक साईड सुजलेली.
हम्म.
मी गावावरून आली, मी बघितलं, म्हटलं नाही, मी तशाच पिशव्या ठेवल्या, त्याला लगेच उचललं, लगेच गाडीत टाकलं आणि घेऊन गेली डॉक्टरांकडे. मग डॉक्टरांनी बघितलं पटकन त्याला, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे, जे काय होतं ते सगळं समोर तुम्हाला दाखवले. तर बर बरेच दिवस झाले टायगरचे आपले व्हिडिओ येत नाही, तर या चॅनेलवर आता येतील पुढं, कारण आपण दुसरा चॅनल चालू केला आहे ब्लॉगिंगचा, म्हणून सगळा वेळ मला जास्त करून तिथेच ब्लॉगिंगला जातो. तर टायगरच्या चॅनेलवरती आता जास्ती करून शॉर्ट व्हिडिओ येत जातील. हां, तर कृपया समजून घ्या आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही एन्जॉय करा. चला बाय.